EVM मशीनबद्दल सातत्याने सार्वत्रिक शंका घेतल्या जात आहेत. ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये EVM मशीनचा गैरवापर झाला असा आरोप सर्वत्र होत असताना एक महत्त्वाचं जजमेंट सर्वोच्च न्यायालयाचं होतं, ज्याच्यानुसार हे सांगण्यात आलं होतं की 5% जे मतं आहेत एकूण ते क्रॉस चेक करण्यात येतील VVPATसोबत आणि तशा प्रकारची प्रक्रिया असली पाहिजे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. आणि त्यामुळे एक टेक्निकल स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर याबद्दल की चेकिंग आणि व्हेरिफिकेशन जे आहे बंट मेमरी आणि micro controller of EVM, ballot paper, sorry ballot unit, control unit आणि VVPAT या संदर्भातली एक सूचना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने सुद्धा जारी केली होती. त्यानुसार 5% व्हेरिफिकेशन जर करायचं असेल तर एक विशिष्ट अमाऊंट भरून जे उमेदवार पराभूत झालेले आहे ते 5% मतांचं व्हेरिफिकेशन करू शकतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. परंतु महत्त्वाची गोष्ट आहे पाहण्यासारखी की कोर्टाने कशा प्रक्रियेने हे करायचं हे सांगितलेलं नव्हतं आणि त्याचा नेमका गैरफायदा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने घेतला आणि त्यांनी SOP जाहीर करताना त्याच्यामधला एक मुद्दा असा आहे, त्यांनी जे म्हटलं ते वाचतो मी, poll data present in the control unit shall be cleared by pressing the clear button on the CU. म्हणजे याचा अर्थ जे EVM machine वापरण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये डेटा फीड केलेला आणि सेव्ह केलेला आहे, तो डेटा क्लिअर केला जाणार, म्हणजे तो साफ केला जाणार, डिलीट केला जाणार आणि नंतर त्या मशीनवर एक मॉक वोटिंग घेण्यात येईल आणि त्या मॉक वोटिंगमधून हे दाखवण्यात येईल, म्हणजे एक डमी टाईपचं वोटिंग घेण्यात येईल आणि त्यातून हे दाखवण्यात येईल की EVMच्या मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा फेरफार नाही, तुम्ही जिथे मत दिलं तिथेच ते जात आहे. आता खरं तर जो डेटा कलेक्ट झालेला आहे त्याचं 5% व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, तर मॉक वोटिंग करण्याचा एक प्रयोग करण्यात येत आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियातर्फे. ही थेट फसवणूक आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो अधिकार दिलेला आहे 5% वोट व्हेरिफिकेशनचा, त्याच्याशी सुसंगत हे नाही आणि त्यामुळे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस जी आहे ती फसवणूक असल्याचं आज अनेक पराभूत उमेदवारांच्या लक्षात आलेलं आहे, ज्यांनी 15 लाख 17 लाख रुपये भरण्याची तयारी दाखवली होती की 5% क्रॉस वोटिंग चेकिंग करून द्या आम्हाला आणि VVPATसोबत ते क्रॉस चेक करून द्या. पण आता लक्षात येत आहे की अशा प्रकारे फसवणूक होत असल्यामुळे अनेक उमेदवार आता पैसे परत घेत आहेत. या मुद्द्यावर EVMच्या संदर्भातला एक व्हॅलिड प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आक्षेप घेतले जाऊ शकतो.